नमस्कार मित्रांनो, आत्ताच परीक्षा परिषदेचे प्र प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितलेलं आहे की गुणपत्रक डाउनलोड करून घ्यावे. तर बघूयात आपण डाउनलोड कसे करायचे. एम एस सी पुणेच्या वेबसाईटवर जाऊन सर्च करा. तिथे सर्च केल्यानंतर लिंकवर क्लिक करून दोन हजार पंचवीसचा निकालाचे टॅब सर्च करून गुणपत्रक डाउनलोड लिंकवर क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर गुणपत्रक दिसेल. इथे कोणताही डाउनलोड डाउनलोड करण्याचा ऑप्शन नाही. त्यासाठी आपण वरती तीन डॉट दिसतात, तिथे क्लिक करा. प्रिंट प्रिंट नाव क्लिक करा. त्यानंतर अशी एक असं एक पेज ओपन होईल. त्यानंतर सेव्ह पी डी एफ करा आणि तुमचं तुमचं गुणपत्रक डाउनलोड होऊन जाईल. Okay, thank you.